आज राखी पौर्णिमा कुटुंबामधील बहीण भावामधील नात्याचा अत्यंत सुखाचा आणि आनंदाचा प्रसंग असतो. बहीण भावाला राखी बांधत असते आणि भाऊ त्या बहिणीला सुरक्षा किंवा त्या बहिणीची जबाबदारी घेत असतो. एकंदरीत भावावर माया लावणारी बहीण असेल किंवा बहिणीसाठी मेहनत घेणारा भाऊ असेल, हे दोन्हीही नातं जे टिकून आहे ते आपल्या हिंदू धर्मामध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये दोन महत्त्वाचे सण यासाठी प्रसिद्ध आहेत. एक दीपावलीमध्ये येणारी भाऊबीज आणि दुसरी ही नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमेच्या अनुषंगानं तुमच्याशी संवाद साधत असताना आज स्त्री आणि पुरुष किंवा बंधू आणि भगिनी किंवा भाऊ आणि बहीण या नात्यामध्ये खरंच प्रेमाचा, आपुलकीचा, जिव्हाळ्याचा, आत्मीयतेचा काही ठिकाणी आव्हानं निर्माण झालेली आहेत. या संदर्भामध्ये तुमच्याशी चर्चा करणं गरजेचं वाटतं. कारण स्त्री जन्मा तुझी कहाणी, कधी नंदिनी कधी बंदिनी कधी दामिनी अशा स्वरूपामध्ये आज महिलेला जर वावरावं लागत असेल तर समाज म्हणणारी व्यवस्था कशी झालेली याचा विचार करावा लागेल. कारण देवघरातली देवी असलेली आणि माता काली असलेली ही स्त्री आहे आणि दोन्हीही रूपं स्त्रीचे रूपं आहेत. आज कलकत्त्याचं प्रकरण घ्या, उत्तराखंडचं प्रकरण घ्या, मुंबईतलं प्रकरण घ्या, कुठल्याही प्रकरणामध्ये आज महिला सुरक्षित आहेत का, हा माझ्या तमाम भावांना प्रश्न विचारावासा वाटतो. आपण जेव्हा राखी बांधून घेतो किंवा रक्षापौर्णिमेनिमित्त राखी बांधली जाते त्यावेळेला फक्त राखी बांधणाऱ्या रक्ताच्या आणि नात्याच्या फक्त एवढ्या बहिणी आपल्या आहेत का, बाकीच्या आपल्या नाहीत का? तर जिथं विश्वास आहे, जिथं एकमेकांच्या जीवाची आणि एकमेकांच्या आत्मसन्मानाची जाणीव आहे, ते प्रत्येक नातं प्रेमाचं नातं म्हणून ओळखलं जातं. आज स्त्री आणि पुरुषांकडे बघण्याचा जो नैसर्गिक दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन प्रचंड चांगला आहे, परंतु समाज म्हणणाऱ्या समाजामधल्या काही विकृत मानसिकतेच्या लोकांनी त्या दृष्टिकोनाला किंवा त्या नात्याला गालबोट लावण्याचं काम केलेलं आहे. कायद्यानं त्यांना उद्या सजाही होईल, परंतु ज्या काळामध्ये कायदे किंवा बाकीच्या कुठल्या गोष्टी नव्हत्या त्या काळामध्ये सुद्धा बहिणीसाठी जीव देणारा नव्हे बहिणीला जीव लावणारा भाऊ आपण ज्या वेळेला बघतो त्यावेळेला प्रश्न असा पडतो की आज ते भाऊ कुठे गेलेले आहेत? ज्या भावाच्या हाताने राख्या बहिणी बांधत होत्या आज बहिणी सुरक्षित नाहीत. मग प्रश्न असा पडतो की आपल्याला रामायण आणि महाभारत या दोन महाकाव्याचा प्रचंड मोठा वारसा आहे भारतीय संस्कृतीला. रामायणामध्ये स्त्रीला म्हणजे सीतेला जेव्हा रावण नावाच्या दुराचारी पण प्रचंड बलाढ्य राजानं जेव्हा तिचं व हरण केलं त्यावेळेला तिला शिक्षा देणारा राम बघितला की लक्षात येतो की स्त्रीसाठी रामायण घडलंय.
ज्या वेळेला 100 भाऊ होते, राजपुत्र असलेला युवराज असलेल्या दुर्योधनांनी जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण केलं त्यावेळेला कुरुक्षेत्रावर ह्या सगळ्याला मारणारे तिचे नवरे पुढे आल्यानंतर आणि कृष्णासारखा सारथी समोर आल्यानंतर तेव्हा कळतं की महाभारत हे कुणासाठी घडलं, तर महाभारत हे स्त्रीसाठी घडलेलं आहे. नव्हे, ज्या काळामध्ये 4 अनाथाचे संन्यासाची लेकरं म्हणून त्या लेकरांकडून किंवा त्या लेकरांना समाजाकडून अत्यंत अपमानास्पद वागणूक दिली जात होते, त्यावेळेला त्या लेकरांमध्ये खऱ्या अर्थानं मुक्ताई नावाची बहीण होती की जी समाजामध्ये भिक्षेला गेल्यानंतर गावकऱ्याकडून किंवा समाजामधल्या कंटकाकडून अपमानास्पद वागणूक भेटली आणि त्या अपमानाचा घाव एवढा काळजाला लागला होता, हे जगणं नको आणि जगण्यासाठी भीक मागणं नको किंवा अन्न घेणं नको, भिक्षा नको म्हणून स्वतःला अंतःकरणामध्ये प्रचंड वेदना झाल्या असताना सुद्धा एक बारकी चिमुरडी बहीण त्याला सांगत होती, ज्ञाना ताटी उघडा, ज्या अंगी मोठेपण तया यातना कठीण. या यातनेच्या वाटचाल जेव्हा तुम्हाला करायची तेव्हा नात्याचं पाठबळ हे सर्वात महत्त्वाचं असतं, विश्वासाचं आधाराचं पाठबळ हे महत्त्वाचं असतं. आज आम्ही शिक्षणानं वाढलो, आज आम्ही 21व्या शतकामध्ये वावरतो, परंतु आज आम्ही नात्याला तेवढं सुरक्षित करत आहोत का? आज तुमच्या आमच्या कुटुंब व्यवस्थेचे संदर्भ युरोप आणि अमेरिकेमध्ये घेतले जातात, पण त्या युरोप अमेरिकेनं तुमच्या आमच्याकडनं का आदर्श घ्यावा? कारण आज तुमच्या आमच्या देशामध्ये अनाथ आश्रमाची आणि आईवडिलांना वृद्ध आश्रमामध्ये पाठवल्याची संख्या वाढते. आज तुमच्या आमच्या बहीण भावाच्या नात्यामध्ये एक कायदा आला आणि त्या कायद्यानं आर्थिक वाटण्या व्हायला लागल्या, मग तुम्ही प्रेमाच्या आणि नात्याच्या वाटण्या कशा करणार आहात? कारण जगातलं वास्तव सत्य एवढं आहे की तुम्हाला पोटाला जेवढं लागणार आहे तेवढं तुम्हाला तुमची व्यवस्था आणि निसर्ग तुम्हाला पुरवत असतो. पक्ष्यांकडे बघा, प्राण्यांकडे बघा, परंतु कायद्याचा हत्यार उगारून नात्याचा बळी जर देणार असाल तर नक्कीच बहिणींनीही कुठंतरी त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि भावांनीही बहिणीसाठी कुठंतरी सामोरे आलं पाहिजे. आज रस्त्यावर पुण्यासारख्या ठिकाणी एक भगिनी जर स्पर्धा परीक्षा देऊन अधिकारी होत असेल आणि त्यावेळेला सुद्धा तिच्या जीवाला धोका निर्माण होत असेल तर तुम्ही असं म्हणत असाल की स्त्रियांचं मागासलेपण हे त्यांच्यावरच्या मागं राहण्याला किंवा त्यांच्यावरच्या अन्यायाला कारणीभूत आहे किंवा त्यांच्या आजच्या परिस्थितीला कारणीभूत आहे. मी असं म्हणेल की नक्कीच ते नाही, कारण आज अधिकारी असलेल्या, डॉक्टर असलेल्या, मोठमोठ्या पदावरच्या उच्चशिक्षित महिलांसोबत जर पुरुष म्हणणारी विकृत व्यवस्था किंवा विकृत मानसिकता जर स्त्रियांना स्वातंत्र्यानं जगू देत नसेल, स्त्रियांना स्त्रियांचे हक्क अधिकार मिळू देत नसतील, तर नक्कीच इथं प्रश्न शिक्षणाचा नाही तर प्रश्न तो मानसिकतेचा आहे. काही जण म्हणतात की फॅशनच्या नावाखाली आज स्त्रिया नको ते करायला लागलेल्या आहेत, त्याच्यामुळेही त्यांच्यासोबत असं घडायला लागलं आहे. मी असं म्हणतो, कमी कपडे घालणं हे जर फॅशनमुळं जर असं घडत असेल तर प्रश्न असा पडतो की गांधीजी आयुष्यभर पंचावर राहिले, बाबा रामदेव आयुष्यभर कमी कपड्यामध्ये राहिले, मग कमी कपड्यानं भारतीय संस्कृती धोक्यात येते? तसं नाही, तर भारतीय संस्कृतीमध्ये जी काही मानसिकता घडवली जात होती ती मानसिकता घडवण्याचं संस्कार केंद्र कुटुंब आणि शिक्षण होतं. ही दोन महत्त्वाचे पिलर आज कुठेतरी कोसळताना दिसत आहेत आणि त्याचा परिणाम समाजावर होतोय, समाजाच्या घटकावरती होतोय. म्हणून आज समाजामध्ये महिला सुरक्षित नाहीत. महिलेला आज कायद्यानं संरक्षण आहे, महिलेबद्दल कायद्यामध्ये तरतूद आहे, परंतु कायद्याच्या कलमाच्या अगोदर जर इथल्या नराधमाच्या हाताचे बोटं आणि नखं त्यांच्यापर्यंत जात असतील आणि त्यांच्या जीवाची ज्योत मालवली जात असेल तर नक्कीच मी असं म्हणतो की तुमच्या अंतःकरणामध्ये माणुसकीचा एक दिवा पेटला पाहिजे. कायद्याचे कलम किती आहेत हे महत्त्वाचं नाही, परंतु तुमच्या अंतःकरणामध्ये जर माणुसकी नसेल तर तुम्ही माणूस माणूस नाही. कारण या देशामध्ये, या जगामध्ये, या समाजामध्ये जे काही सर्व सुंदर आणि मांगल्य आहे हे सगळं सुंदर मांगल्य आणि सर्वच आनंद हजर कशाने येत असेल, हा आनंद त्यागातून, सहिष्णुतेतून येत असतो. आज तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे, आज तुम्ही आम्ही आपल्याला प्रश्न विचारला पाहिजे. आज प्रत्येक भावांनी राखी बांधून घेताना मी माझ्या बहिणीचं रक्षण करतोय का, किंवा आज या देशामध्ये, या समाजामध्ये राखी बांधणाऱ्या बहिणी सुरक्षित आहेत का, हे आपण प्रश्न विचारायला पाहिजे. कारण जोपर्यंत कुटुंबामध्ये स्त्री आनंदी राहत नाही तोपर्यंत ते कुटुंब आनंदी राहत नाही. कारण त्या कुटुंबासाठी मेहनत घेणारी, सकाळी सूर्य उगवण्याच्या आधी हिच्या डोळ्याची झोप संपलेली असते आणि तेव्हापासून रात्री सूर्य मावळल्यानंतर सुद्धा सगळ्यात शेवटी जेवून झोपणारी स्त्री असते. त्यामुळं स्त्रीला आणि स्त्रीच्या जीवनाला आनंद देता आला पाहिजे, तिला सुरक्षित ठेवता आलं पाहिजे. ज्या घरात स्त्री सुरक्षित, ज्या घरामध्ये स्त्रीचा सन्मान केला जातो त्या घरामध्ये आनंद असतो, ते घर सुखी असतं. म्हणून ज्या समाजामध्ये, ज्या संस्कृतीमध्ये, ज्या देशामध्ये स्त्री सुखी असेल किंवा स्त्री आनंदी असेल, स्त्री सुरक्षित असेल तर तो समाज चांगला आहे, तो देश चांगला आहे, ती संस्कृती चांगली आहे. आज आपण 21व्या शतकामध्ये कायद्याची कवच कुंडलं घेऊन वावरताना आपलं अंतःकरण, आपलं मन मात्र विकृतीच्या विचारानं भरलं असेल तर मी असं म्हणेल की आजसुद्धा तुम्हा आम्हाला चांगल्या संस्काराची, चांगल्या शिक्षणाची, चांगल्या विचाराची, चांगल्या जबाबदारीची आवश्यकता आहे. जोपर्यंत तुम्ही आम्ही चांगल्या जबाबदारीनं, चांगल्या विचारानं, चांगल्या हेतूनं जोपर्यंत आपण जगणार नाही तोपर्यंत समाज म्हणणाऱ्या समाजाच्या व्यवस्थेला खऱ्या अर्थानं आपण भारतीय संस्कृती म्हणून जगभर कुटुंब व्यवस्था, समाज व्यवस्था जी इथली गौरविली गेली होती तो गौरव आपण आता टिकवणं महत्त्वाचं आहे. रामायण महाभारत हे ज्याच्यासाठी घडलं त्या स्त्रियांसाठी आज जर सुरक्षितता नसेल तर आपण इतिहासातून काय शिकलो किंवा आपण आपल्या संस्कृतीचं किंवा आपण आपल्या कुटुंबाचं काहीतरी देणं लागतो, काहीतरी जबाबदारी आहे, हे भान सर्वांनी ठेवावं. राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला फक्त माझं एवढं सांगणं आहे, भारतीय संस्कृती महान आहे, कुटुंब संस्था महान आहे, माणूससुद्धा महान आहे. म्हणून पायाखाली जमीन आणि डोक्यावरती आकाश असलं म्हणजे माणसानं माणसासाठी जगावं वाटतं. या जगण्याला आपण सुंदर आणि आनंददायक बनवूया. आपण आपल्या भगिनी सुरक्षित ठेवण्याचं आणि त्यांना कसं आनंदी ठेवता येतं एवढा प्रयत्न करूया, एवढंच तुम्हाला म्हणतो आणि रजा घेतो. सर्वांना परत एकदा रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. चॅनल विचार चांगले वाटले लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. एवढंच. नमस्कार.